काय लावित बाई या कांदे बाई, मी तर कधी पाहिले नाही.
बाई शेतीतला मोगरा कांदे लाव, रोप घे.
हो. कांदे लावू बाई, मला नाही लावतेत, माझे हात भरतील पाय भरतील.
हा हा साडीवर खोस काचा काचा बस, वर खोस.
शी काय करते, कशी कोसू साडी आता एवढी बाई ग, मला नाही लावतेत कांदे ताई.
हा कांदे लावा. मग कांदे लावता येत नाही मग मी एकली का आग्या उचलला का आणखीन वर खोस, रोप घे हातात.
बस का एवढी अजून वर घेऊ. शी बाई काय ग तुम्ही लावता कांदे.
अगं शी ग बाई खाती काय मग?
हा खाता ते कांदे खाता तुम्ही, तुम्हीच खा कांदे.
हा मग
द्या इकडं खुरपं, कसं लावायचे कांदे शिकवा मला जरा.
हा लाव आवाज.
हा
सगळं शेती काम मी वडीते. अगं उलटे कांदे लावून राहिली ग, सुनसे लाव. अगं वर खाली शेंडे केले तो आंबडका वर केले.
मला वाटतं कांदे वर येतात काय?
अगं आता काय करावं बाई, हा काय बाई शेतीतला मोगरा ग बाई.
नाही माहिती ताई मला, तुम्ही शिकवा ना. तुम्ही तर म्हणे मी शिकवते म्हणे.
हा ला सांगा असा कांदा लावा बाई.
हं आज शिकवा ना. बस का असं लावू का?
मग आपल्या सासऱ्याने एवढी शेती घेऊन ठेवली, आपल्याला करावं लागल.
हा
हा
नाही ते एक मोडलं ना मांडलं मध्ये.
नीट लाव कांदे सरा सरा, मी कवर करू एकली काम.
हा मग मी काय मी शिकेल सवरेल, मी काय कांदे लावायला नाही आले बाई, काहीतरी शिकायचं म्हणून आले.
हा सासू तवालाच कौतिक करती बाई. मग शिकेल सवरेली, शिकेल सवरेल आणि मी बरी अडाणी शेती करायला ठुले इड मला.
हा हम्म
वाटा सोडशील काय?
मग वाटा काय, वाटा कशाला सोडू, वाटा कशाला सोडू मी
हा मानाडी बसून वाटा घेशील मग? मग लाव ना, कर ना काम.
करूच राहिले नाही काय.
हा हंगाचे कांदे लावा.
हम्म
शिटीतला मोगरा फक्त मेकअप करायला सांगा.
आई गं बाई पाय गेले मग तू
हा ना गेले कामातून.
अशी बसू का का लावायला?
अगं दोन पाया बसावा. काय बाया काय ग
नाही बाई मला नाही जमत ते, लय खडे टोचल्या खालून.
खडे टोचा त्या.
हा लय खडे टोचल्या खालून.
मग अगं आताची कली काय आली बाई.
मग शिकेले आम्ही, तुम्हाला तर काय शिकायचं झालं, तुम्ही शिकायचं ना.
हा काय शिकेल बाई, मी काय शिकेले ग, पण मग मला लावले ना बाहेर सासून शेती करायला.
मग शिकले का हो ताई कांदे लावायला मी?
आता हे तुला बाहेर काढून देतील मला.
शिकले शिकले. असं शिकले का?
बाई आपल्याला शेती करायची आहे, आपणच दोघी जावा आहे.
हम्म नको तुम्हीच करा शेती,
या बाई हे बरोबरचे भाऊ बहीण पाय कुठं चालली, आपण दोघी आपण मागं राहू ना.
मी मस्त जॉब करणार आहे, मी मस्त विमानामध्ये जॉब करणार आहे एअर होस्टेसचा.
अगं हे बरोबरचे भाऊ बहीण पाय बर किती काम करत्या.
हा
हम्म आपण दोघीने जर कातून कुतून केलं तर आपण त्यांच्यापेक्षा मोठं होऊ.
हा ना रोप संपलं ना.
मग काय करते शेती? हा
हो सासूबाई रोप आणा ना, मी उठू का? बाई त्यांच्याकडे पण कमी समय संपायचं दादू.
हम्म
हा हे काय उठले ना. हा
आवर घे पटकन, रोप बस लावाय पटापटा.
कुठे गेले ते खुरप का काय म्हणता तुम्ही त्याला, बुरक
या काय बुरक धर खुरप म्हणावा बुरक.
द्या तुमचं बुरक खुरप.
अगं शेतीत पिकवलं तर तुला शहरात खायला भेटल, तिकडे काय तू माती खाशील काय?
हा मग काय तुम्ही एकटेच पिकवणार आहे काय? अख्खं जग पिकवतंय, तुम्ही काय?
हा मग अगं मग तुला दाणे कसे लागत्या?
शी बाई मला हे काय ऊन लय ऊन लागू राहिलं मला, मी चालले घरी.
हा ती सासू कशी बाई मग दाणे भरती तुला, भुईमुगाच्या शेंगा भरती, कांदे भरती, मोठं लेकराला शेती करायला, लहान लावला नोकरीला.
द्या तुमचं बुरक. हा मग सासूचं गेले. हा मग काय फुकट लावलं काय?
त्या सासूला बोलून आणि इकडं.
तुमच्या नवऱ्याला काय आता शिकायला, त्यांनी शिकवायचं ना, तेव्हा काय त्यांनी गोट्या कवड्या खेळत लावलेली गल्ल्या गल्ले ना.
सासूबाई इकडे आता ही तुमची सून मा संग भांडू राहिली.
हा
इकडे आई आई सासूबाई माय सासू लई तुला जीव लावते, मला काची काय जीव लावते, अशी कचकन गाई वाढाव बाई.
मी नाजूक आहे, तुम्ही सगळं थोडी बरे. मी नाजूक कली मी मोगऱ्याची.
मग हा नाजूक कली
हा सासूबाई शिकले ना मी.
काय शिकल नुसती मायरा जाय मायरा जाय.
हा
हा हा लेकरू
का बरं मी शिकले की नाही म्हणून तरी पण शिकले ना मी कांदे लावायचे.
मला काय घेणं नाही बाई सासू आत्या.
हा
हा चांगले लावती.
नाही नाही सासूबाई, माय पाणी पिते का दूध खाते का दूध पिते का?
पाहिलं ना मी सकाळचे कांदे
जा तिकडे तुम्ही.
हा पाहिलं ना मी मला कांदे लावती, मला पाणी घ्या नाही म्हणली सासू, आणि तू पाय आताच कांदे लावायला तर नाही लागली.
अगं तू चोवीस अगं तू चोवीस तास जवळ सासू जवळ, मी कधीच नवत येते.
मग अगं मला अरे कार्य करते का अगं तू मोठी जाऊ ना मी.
हा मग तू ताई ताई आहे ना माझी, मला ताईची ना मोठी, मग का अगं करायला का नको करू का?
हा आता जाऊ दे, ए जाऊ दे, झालं ते झालं.
हा दीदी म्हणू का?
आता तू मुंबईला गेली का मला मस्त भारी भारी दोन तीन साड्या आण.
हा बर अजून
हा आणि पोता आण मरू दे सासूला म्हणू
म्हणून तुम्ही हे कपडे घातले साड्या साड्या काय तुमच्या?
अगं संपल्या म्हणूनच घातली बाई, काय करते मरू दे.
बाई ग शी,
तू तिकडे ड्रेस घालती, मी इकडे घालून पाहिला.
नाही घालत मी ड्रेस, मला साड्याच आवडते.
हा हा का
हा
अगं ही सासू लई ना बाई चिकट लागीन बरोबर मागे मला काहीच देत नाही, देणं घेणं करीत नाही अजिबात.
हो बोला ना सासूबाई.
सगळं तुला
जुन्या पाय देतील मला उचकून त्या घरातून इडून लवकरच. हा बर हा
पाहिलं ना कष्ट मी करते, नव्या साड्या तिला घेत्या.
हा
हा हा
जुन्या
काम करू करू मा पार.
नाही बाई, नव्या घेऊन येईल ताई तुम्हाला साड्या, नका टेन्शन घेऊ.
हा
तुम्ही काय करा माहिती का, मावारच्या नळ वाफा लावून घ्या, तुम्हाला साड्या घेऊन येते.
हा लाईन तू साड्या आण बघ बाई मला.
चालले मी. हा.
हा पाय नाचणी.